नमस्कार मंडळी, श्रावण महिना सुरू झाला की सणांची रेलचेल सुरू होते. त्यात नागपंचमी हा पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. श्रावणातील पंचमी तिथीला नागदेवतेची पूजा करून महिला वर्ग त्याला आपला भाऊ मानतो आणि नागदेवतेला दूध, फुले अर्पण करून सौभाग्य, समृद्धी आणि रक्षणाची प्रार्थना केली जाते. तर चला ऐकूया नागपंचमीच्या पाठीमागची ही चमत्कारी कथा. अगदी प्राचीन काळात एका गावात एक धनिक माणूस आपल्या 7 मुलांसोबत राहत होता. सर्व मुलांची लग्न झालेली होती. त्यातील धाकट्या मुलाची पत्नी फारच गुणी, सुसंस्कृत आणि चतुर होती. पण तिच्या गुणांची कोणी फारशी कधी दखल घेत नसे. एकदा घरातील मोठ्या सुनेने घर साफसफाईसाठी विशेष माती आणण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे सर्व सुना एकत्र येऊन फावडा आणि खुरपं घेऊन माती गोळा करण्यासाठी जवळच्या जंगलात गेल्या. माती खणताना अचानक त्यांच्यासमोर एक नाग आला. मोठ्या सुनेने तो नाग मारण्यासाठी खुरपं उचललं, पण धाकट्या सुनेने तिला थांबवलं आणि म्हणाली, हा देखील एक जीव आहे, यालाही जगण्याचा अधिकार आहे, कृपया याला मारू नकोस. मोठी सून काहीशी नाराज झाली, पण तिनं खुरपं बाजूला ठेवली आणि त्या नागाला जीवदान मिळालं. त्या रात्री धाकट्या सुनेच्या स्वप्नात तोच नाग प्रकट झाला आणि म्हणाला, तू माझा जीव वाचवलास म्हणून मी तुला माझ्या बहिणीसारखा मानतो आणि तुला आशीर्वाद देतो. तो म्हणाला, सकाळी उठल्यावर तुझ्या गळ्यात जो हार असेल तो मी तुला दिलेला असेल. सकाळी जाग आल्यावर धाकट्या सुनेच्या गळ्यात अत्यंत सुंदर असा हिरे माणकांचा हार होता. हा हार पाहून घरातले सगळे स्तब्ध झाले. काही जणांना वाटले की ही काही जादू आहे. काही दिवसांनी ही गोष्ट दरबारात पोहोचली. राणीने तो हार मागवला आणि तो गळ्यात घातला, पण काय आश्चर्य, तिच्या गळ्यात तो हार सापामध्ये रूपांतरित झाला. राणी घाबरली, किंचाळली. लगेच राजाने धाकटी सून दरबारात बोलावले आणि विचारले, तू जादू करतेस का? खरं सांग, अन्यथा तुला शिक्षा केली जाईल. सून घाबरून म्हणाली, महाराज, मी कोणतीही जादू केलेली नाही. हा हार नागदेवतेने मला दिला आहे. माझ्या गळ्यात तो हारच राहतो, पण इतर कोणी तो घातल्यास तो साप बनतो. राजा थक्क झाला. त्याने सुनबाईवर विश्वास ठेवला आणि तिला भरघोस बक्षीस दिलं. ती आनंदाने घरी परतली. मोठ्या सुनेने हे पाहून आपल्या पतीला सांगितलं, धाकटी सुनेकडे कुठून तरी संपत्ती येते आहे, याचा शोध घ्यावा. तेव्हा पतीने विचारलं आणि धाकटी सून म्हणाली, हे सर्व नागदेवतेच्या कृपेने मिळालं आहे. तेवढ्यात पुन्हा एकदा नाग प्रकट झाला आणि म्हणाला, ही माझी बहीण आहे, तिच्यावर जर कोणी संशय घेतला किंवा काही वाईट केलं तर मी त्याला जिवंत ठेवणार नाही. त्या दिवशी धाकट्या सुनेच्या पतीने नागदेवतेचं विधिवत पूजन केले आणि तेव्हापासून दरवर्षी श्रावण महिन्यातील पंचमीला नागपंचमी हा सण साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया नागदेवतेला आपला भाऊ मानून त्याची भक्तिभावाने पूजा करतात, त्याला दूध, फुले अर्पण करतात आणि आपलं रक्षण करण्यासाठी प्रार्थना करतात.
नागपंचमी हा सण केवळ एक धार्मिक परंपरा नसून आपल्यातील करुणा, बंधुत्व आणि निसर्गप्रेम याचं प्रतीक आहे. तर मंडळी, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.